नमस्कार मित्रांनो, यामध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीचा दिवस चालू आहे. मी फॅन्सी ड्रेसचा काल बनवलेला होता व्हिडिओ, मी अपलोड करणार आहे आज. आणि आज शेवटचा दिवस आहे, उद्या दसरा आहे आणि आज भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. आमच्या इथे होम होता देवीचा आणि भंडाऱ्याच्या महाप्रसादाचा लाभ पण घेतात हे सर्व भाविक मोराजमध्ये. बघूया, हे बघा आमची देवी. मी आता तुम्हाला दाखवणार आहे सर्व भंडाऱ्याचा लाभ कसे घेतात आणि शेवटला मस्त डान्स बिन्स दाखवणार आहे. चला बघा आता. चला तुम्ही महाप्रसाद करताना, महाप्रसादाचा लाभ घेताना. हा, महाप्रसादाचा लाभ देता. मिनमिने काकी बघा आमच्या, ए, मिनमिने काकी यांना बघितलंय मी. हे बघा सुनबाई आहेत पाटलांच्या. हो, हे बघा.
जेवण झालेला आहे.
हा शेवटचा ब्लॉग असणार आहे, हा शेवटचा.
छान प्रकारे झालेला आहे, जेवणही सुंदर झालेलं आहे.
संपलेला आहे.
नेक्स्ट टाइम तुम्ही आम्हालाच ऑर्डर देऊ शकता.
छान जेवण झालेलं आहे आणि भंडाऱ्याचा
लाईव्ह मधले घेताय व्हिडिओ, आमचे घेत नाही हो टावरवाल्यांचे. असं काय पार्सलिटी आहे का? हा? अहो, आमचे मुलं आहेत तिकडचे, जावई आहे. तुम्ही आमच्या इकडे इकडचे, मग तिकडचे जावई आहे म्हणजे आमच्या इकडचा मुलगा आहे ना तू. मग
बघा छान असे बोललेले आहेत. मिनमिने काकी काय बोलायचं तुम्हाला? नाही ना? काय करा. हे बघा आमची सासू पण काय मिनमिने काकींनी दिले नळ्यात वाटतं. आणि हे लोणचं आणि हे बघा हे काय लास्ट शेवटचा दिवस आहे, भंडारा आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त आहे सगळं, मस्त जेवले पब्लिक, फुल जेवले पब्लिक, मस्त वाटलं सगळ्यांनी जेवले.
छान जेवण होतं. आता आपण नाश्ताना पण दाखवू शेवटचा. उद्या दसरा आहे, विसर्जन आहे आपल्या देवीचा, त्याचा पण ब्लॉग करू आपण. चला जेवण बनवतात ते बघू. भजी तळतात ते.
ते कसं जेवण कसं वाटलं?
चांगलं आहे.
छान आहे ना? आता नाचायला येणार का पोट भरल्यावर? काय नाही तर पोट भरल्यावर झोपशील. नाही ना? आम्ही पण येणार, आम्ही पण येणार.
जिरवायला येणार आहे रेडिओ.
ए मस्त. काय बोलताय तुम्ही? कसं वाटतंय?
मंदिरे ताईंनी नळ्या दिलेल्या आहेत, छान वाटतात, त्यांचं सर्वांकडून अभिनंदन.
छान वाटतंय. प्रोटीन आणि प्रोटीन येते, प्रोटीन आहे.
प्रोटीन आहे, कांदा भजी पण यांना
हा का बाबू, जेवला का तू? कसं वाटलं जेवण? एक नंबर ना? हा ताई, तुम्हाला कसं वाटतंय?
मला मस्त वाटतंय. जिलेबी एक नंबर आहे.
जिलेबी, हे बघा जिलेबी.
जिलेबी, भजी आहे, भजी आहे,
अजून काय काय आहे?
भजी आहे, डाळ आहे, भात आहे. जेवण खूप छान झालंय.
छान झालंय. यांना पण विचारू, काय कसं वाटतं जेवण? छान आहे, आयोजन पण छान आहे. आता रात्री नाचूया, शेवटची रात्र आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. तुमचा खूप सहभाग भारी आहे. मी काल बघितलं, मी घाबरलो, कापरा कापरा झालो मंडपात. तुम्ही मला माझे पण केस धरा, केसच नाही मला. बाबू, तुला काय बोलायचं आहे?
छान होतं जेवण. बोल.
जेवण छान होता. आणि नाचणार तू आता? पोट भरला, जिरवाला येणार? चालेल चालेल. हे बघा, हात बीत पुसून आलेले आहेत बघा. त्यांना बोलताच येत नाही कारण पोट एवढा भरलाय त्यांचा. चालेल, आपण थोडं जिरू ना. हा, हे बोललेले, हे बोलून झाले, परत बोलू शकता.
बोलून झाले.
तुम्हाला काय वाटतं आता पुढचं आयोजन?
पुढचं आयोजन अशा प्रकारे आमचं नवरात्रीचे 9 दिवस छान प्रकारे साजरे झालेले आहेत. तसंच आजचं आमचं भंडाऱ्याचं आयोजन पण सुंदर प्रकारे छान झालेलं आहे. आज 1500 2000 माणसं जेवलेली आहेत. तसंच उद्या आमच्या देवीचं विसर्जन आहे. तर सर्व मोराजमधील सगळ्या नागरिकांनी आमच्या देवीच्या विसर्जनाला हजर राहावं.
आणि तुम्ही या बघत असाल तर
तुम्ही या बघत असाल तर आमच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये.
फुल एन्जॉय येते. हा बघा, अजून माऊली जेवत आहे. चल, हा बघा जेवतात ते. हा बघा, पोट भरलेलं वाटतं, टाक संपलाय त्याचा, ह्याचा पण संपला वाटतं. शिंदे कुठे गेला? शिंदे गेला घेऊन. हे हे अमित, अजय, शेवटची पंगत राहिलेली आहे बघा, सर्व बसलेले आहे. शेवटची पंगत बसले, सर्व मुलं वाढत होती जेवण सर्वांना, आणि शेवटचं काय राहिले ते खात आहेत बघा टेबलावर. समीर, कसं वाटतं जेवण?
खूप छान, खूप सुंदर आणि अतिशय सुंदर.
हो छान. मिरच्या कसं वाटलं मिरच्या? आता झाला दिसू दे आता काय शेवट, आता जे वाढणार आहे थोडंफार पडणार आहे. अन्न आहे, अन्न हे परब्रह्म आहे, पण आता काय आपण काय बोलू शकत नाही. हा बघा नल्या, हा एक नल्या घेऊन आलेला आहे मित्रांसाठी. बघूया. हा बघा, हा बघा काय घेऊन आलेला आहे. सर्व सोय आहे पोरांची. बघूया आता डान्स करताना आपण मी दाखवतोय. आता भंडारा झालाय, पोट झाला आता. अरे बाय दीदी इकडे. दीदी तू जेवली? ती बघा ही दीदी, दीदी जेवली, पोट भरला. आशा करते आशा. 3 वेळा भात घेतलाय, तीन वेळा घेतलाय ना, 3 वेळा. आता नाचणार ना, कशी नाचणार? डान्स करेगा. हा बघा, हा. असं डान्स करणारे आता डान्स करताना पण दाखवतो. आणि उद्या विसर्जन आहे देवीचा, दसरा आहे. तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आणि आमचा पाटील आलाय, खूप साधा मुलगा आहे, गरीब आहे, भंडारा आहे बघा. कपाई जय मल्हार.
जय मल्हार.
डेंजर माणूस आहे गॅस गॅसमध्ये. आता डान्स करताना तुम्हाला चालू झालेला आहे आणि आपण भोजन झालेलं आहे, आता महाप्रसादाचा लाभ झालेला आहे. आता दांडिया बघूया आपण. ए!
नामाघूम झालेलो आहे आणि फुल एन्जॉय केले पोरांनी. बघा किती छान झाले आणि खूप धमाल. कसे 9 दिवस गेले कोणाला ठाऊक नाही. फुल एन्जॉय आणि मोरजमध्ये खूप वातावरणचा हे झालेलं, पूर्ण मंगलमय झालेला. आणि उद्या आता आपली आपली देवीचं विसर्जन होणार आहे. आणि आज होम होता आणि जेवणाची पण सोय उत्तम होती, छान जेवण होता. आणि आपण भेटूया उद्या विसर्जनाला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बोला अंबे माते की एकविरा आईचा, गणपती बाप्पा. चला.